आज आपण मस्तपैकी काजूची भाजी बनवणार आहोत, पण आपण मसाला भाजायची गरज नाही. तर इथे बघा, मी भाजी बनवण्यासाठी 2 कांदे अशा पद्धतीने त्याचे तुकडे करून घेतले आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, अर्धा इंच आलं घ्यायचं आहे, त्याचे तुकडे करायचे आहेत आणि 15 ते 20 काजू घेतलेले आहेत मी. तर आता आपल्याला हा मसाला भाजायची अजिबात गरज नाही. तर त्याला आपल्याला काय करायचं आहे, तर मी आता गॅसवर कढईमध्ये थोडं पाणी टाकून घेतलं आहे. अर्धा ग्लास किंवा 1 ग्लास पाणी टाकलं तरी भरपूर आहे. तर मी 1 ग्लासमध्ये थोडं कमी पाणी टाकलं आहे. आता हे सर्व पदार्थ आहेत तर ते पाण्यात आपल्याला टाकायचं आहे. पाणी अगदी उकळून घ्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे कांदे आणि हे सर्व पदार्थ आहेत तर कांद्यांचा रंग आपला ट्रान्सपरंट म्हणजे अगदी पारदर्शक असा होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे शिजवून घेणार आहे. साधारणपणे 5 ते 6 मिनिटात हे शिजून होतात. तर हे मी शिजवून घेतलं आहे. आता आपण एका डिशमध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर टेस्टही छान लागते आणि अगदी म्हणजे हॉटेलसारखी लागते, घरच्या साहित्यात तयार होते. तर आता हे मी अजून 1 मिनटं शिजवून घेतलं होतं, कारण मला अजून थोडं वाटलं होतं काही फोडी ह्या शिजलेल्या नव्हत्या. तर 5 ते 6 मिनटात हे शिजून झालं होतं आणि थंड करून मी त्याचं वाटण तयार करून घेतलं आहे. तर अशा पद्धतीचं हे वाटण तयार झालं आहे. काजूची पेस्ट त्यामध्ये आहे, म्हणजे काजू आपण त्यात वाटले आहेत म्हणून छान टेस्ट येते. तर आता आपल्याला काजूची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये तेल तापवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी काजू मी इथे घेतलेले आहेत. तर ते आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. खूप अगदीच लालसर करू नका, नाहीतर तुमची ही भाजी आहे तर ती कडवट लागू शकते. तर तापलेल्या तेलात काजू टाकल्यानंतर लो फ्लेमवर मी हे छान असे तळून घेतलेले आहेत, बघू शकतात. आता आपल्याला हे काजू काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये भाजी बनवणार आहोत. तर आता बघा, काजू काढल्यानंतर मी त्याच तेलामध्ये अजून थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे, मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकली नाही तरी देखील चालेल, पण मी टाकलेली आहे. त्यानंतर एक छोटा कांदा अजून मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक चिरायचा आहे. आणि त्यानंतर कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे, हलका रंग बदलेपर्यंत परतायचा आहे. या पद्धतीने तुम्ही काजूची भाजी एकदा नक्की बनवून बघा किंवा मग तुम्ही पनीरची भाजी देखील या पद्धतीने बनवू शकतात. अगदी हॉटेलसारखी टेस्ट येईल घरच्या साहित्यात आणि झणझणीत मस्तपैकी अशी भाजी तयार होते. कांदा आता इथे परतून झालेला आहे. आता इथे एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे. चॉपरमध्ये हे बारीक करून घेतलेला आहे. चॉपरमध्ये केल्याने बघा छान बारीक होतं. तर आता टोमॅटो देखील आपल्याला 1 ते 2 मिनिट छान असा थोडा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटो देखील परतून झालेला आहे.
तर इथे बघा आता काय करायचं आहे, अगदी लो फ्लेमवरच हे परतायचं आहे. इथे आता आपल्याला ही जी पेस्ट आपण तयार केली आहे, काजू, कांदे, लसूण, आलं, तर हे सर्व जे आपण शिजवून याची पेस्ट तयार केली आहे ती टाकलेली आहे. आता एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असं हे मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी हे परतून घेणार आहे. लो फ्लेमवरच परतायचं आहे. हाय फ्लेमवर परतत असताना आपले मसाले जळू शकतात. तर इथे बघा हे साधारणपणे 1 ते 2 मिनिटात छान असं परतून झालेलं आहे. अजून अर्धा मिनिट परतेल, तोपर्यंत आपल्याला मसाले काय लागणार आहेत ते बघूयात. तर मसाल्यांमध्ये मी इथे 1.5 चमचा धनेपूड घेतले आहे, अर्धा चमचा इथे मी छोटा अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. इथे कोणताही मसाला घेऊ शकतात. आणि 2 चमचे लाल तिखट घेतला आहे. थोडी तिखट मी ही बनवणार आहे, तिखटच छान लागते. त्यानंतर हळद इथे घेतली आहे अर्धा चमचा. आता कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट असं तुम्ही अर्ध अर्ध घेऊ शकतात किंवा नुसतं कांदा लसूण मसाला देखील घेऊ शकतात. तर इथे मी ही मिरची घेतली आहे. आता हे सर्व मसाले आहेत तर आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे मसाले अगदी घरगुती मसाले आहेत. गरम मसाल्याऐवजी तुम्ही तुमचा कोणताही मसाला वापरू शकतात. हा गरम मसाला मी घरच्या घरी तयार केला आहे. दरवर्षी मी गरम मसाला घरीच बनवते. तर आता आपल्याला हे मसाले या कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत, छान मिक्स करून घ्यायचे आहेत. खूप छान टेस्ट येते या भाजीला अशा पद्धतीने बनवल्यामुळे आणि थोडी वेगळी पद्धत आहे. आपल्याला कांदा टोमॅटो वगैरे भाजायची अजिबात नाही, न भाजता देखील छान असं हे वाटण तयार होतं आणि भाजी तयार होते. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला थोडं तेल सुटेपर्यंत अजून मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे शिजून घ्यायचं आहे आणि थोडं हलवत राहायचं आहे.
आता हा बघा मसाला आपला म्हणजे परतून झालेला आहे, छान शिजलेला देखील आहे. तर साधारणपणे 1 ते 1.5 मिनिटात हा भाजून झाला आहे. कडेने तेल सुटायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आपला मसाला अगदी तयार आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ते पाणी मी कोणतं टाकलं आहे, कांदा वगैरे शिजवताना आपलं जे पाणी होतं तेच टाकणार आहे. त्याआधी मी कसुरी मेथी टाकली आहे, यामुळे छान टेस्ट येते. कांदा आणि आपण काजू वगैरे जे शिजवताना पाणी आपलं शिल्लक होतं तर तेच पाणी मी वापरणार आहे, फेकलेलं नाही. तर साधारणपणे आपल्याला फक्त अर्धी वाटी पाणी लागणार आहे. त्यात आधी थोडं टाकायचं आहे आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या मसाल्यांमध्ये पाणी. आणि त्यानंतर अजून एक मिनिटभर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि 1 मिनिटानंतर बघा छान असा मसाला शिजला आहे, खाली लागलेलं देखील नाही, चिकटलेलं नाही. आता शिल्लक राहिलेलं पाणी आपल्याला अजून टाकायचं आहे. तर ही जी काजूची भाजी आहे तर थोडी घट्ट छान लागते. काही जण यापेक्षा थोडी पातळ करतात, पण मी एवढं टाकलेलं आहे.
पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडं अगदी उकळी येऊ दिलेली आहे आणि हे झाल्यानंतर यामध्ये तळलेले काजू टाकून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. दिसायला देखील खूप छान दिसते. गरमागरम चपातीसोबत, नानसोबत तुम्ही खाऊ शकतात. फुलके देखील छान लागतात. तर ही भाजी नक्की बनवून बघा. इथे मी 1 चमचा पाणी अजून टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि साधारणपणे आपल्याला फक्त 2 मिनिटानंतर शिजवायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला ही थोडी पातळ दिसत असेल भाजी, पण शिजल्यानंतर छान होते. तर बघू शकतात मस्तपैकी आपली काजूची भाजी तयार झालेली आहे. एकदा नक्की बनवून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर सगळ्यात शेवटी मी यामध्ये अजून एक पदार्थ टाकला आहे, तो म्हणजे बटर मी इथे टाकून घेतला आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, माझ्या मुलांना आवडतं म्हणून मी त्यात ते घातलेलं आहे. तुम्ही स्किप करू शकता. तर बटर टाकल्याने अजून छान टेस्ट येते. तर नक्की बनवून बघा. तुमच्या कमेंट्समुळे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.